नमस्कार. पासष्टी पार करताना सर्वांनी आवर्जून ऐका. रात्री झोपण्याच्या अगोदर ऐकलात तर बरे होईल. एकदा एका पासष्टी ओलांडलेल्या आणि सत्तरीच्या वाटेवर असणाऱ्या मित्राला त्याच्या मित्राने विचारले, मित्रा, तुझ्यात काय बदललंय असे तुला वाटतंय? त्यानंतर त्या मित्राने जे उत्तर दिले ते आपल्यातील प्रत्येकाने समजून घेतले तर प्रत्येकासाठी आपले आयुष्य सुसह्य होईल हे निश्चित. त्याने जे उत्तर दिले ते असे, आजवर मी माझ्या आईवडिलांवर, भावंडांवर, मुलांवर, बायकोवर, सहकाऱ्यांवर, शेजाऱ्यापाजाऱ्यांवर, मित्रांवर खूप प्रेम केले. त्यांची खूप काळजी घेतली. पण आता मी स्वतःवर प्रेम करायला लागलोय. आता मी स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात केलीये. मला याची जाणीव झालीये की आता मी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या इतका सक्षम राहिलेलो नाही की कुणीही यावं आणि त्यांनी आपले ओझे माझ्या खांद्यावर टाकावे. आता मी भाजीवाल्यांशी, फळविक्रेत्यांशी, फेरीवाल्यांशी घासाघीस करायचं सोडून दिलंय. उलट आता मला असं वाटतंय की माझ्या काही पैशांनी त्यांच्या मुलांचे शिक्षण होणार असेल किंवा त्यांची गरिबी दूर होणार असेल तर चांगलेच होईल ना? आता मी माझ्या जीवनसंघर्षाच्या कहाण्या इतरांना सांगण्याचं आणि सल्ले देण्याचं बंद केलंय. कारण एकतर त्या सगळ्यांना सांगून झाल्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्या कदाचित कालबाह्य झाल्या आहेत. माझ्या त्या संदर्भाचा आजच्या पिढीला किती उपयोग होईल हे मला माझेच माहिती नाही. आता मी कुणाला त्यांच्या चुका सांगण्याचा किंवा बरोबर काय आणि चुकीचे काय सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. कारण सगळ्यांनाच सुधारण्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही हे मला कळून चुकलंय. आता मला इतरांच्या परफेक्शनपेक्षा माझी शांतता अधिक महत्त्वाची वाटते. आता मी समोरच्याच्या चांगल्या गोष्टींसाठी त्याला निखळ दाद द्यायला आणि त्याचे कौतुक करायला शिकलोय. त्याने समोरच्याला बरे वाटते, तो सुखावून जातो. आता माझ्या अंगावरच्या कपड्यांची घडी चुरगळलेली असेल किंवा शर्टावर एखादा डाग पडलेला असेल तर त्याचा मला फार फरक पडत नाही. जे लोक मला अंतर्बाह्य ओळखतात त्यांच्यासाठी माझा पेहराव फार महत्त्वाचा नाही हे मला कळून चुकलंय. ज्यांना माझी किंमत नाही अशांना मी आता दुर्लक्षित करतो. कारण त्यांना माहीत नसले तरी माझी किंमत चांगलीच माहिती आहे. आता माझं वय कुरघोड्या करण्याचं राहिलेलं नाही.
आता मला माझ्या भावना व्यक्त करण्याची लाज वाटत नाही. भावना असणं हे जिवंतपणाचे लक्षण आहे. आता हसावंसं वाटलं की हसून घ्यायचं आणि रडावंसं वाटलं की रडून घ्यायचं. भावना लपवण्याच्या नादात उगाच घुसमट घुसमटत राहायचं नाही. आपला अहंकार आपल्या नात्याच्या आड येणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतो. प्रसंगी मला थोडा कमीपणा घ्यायला लागला तरी मी एकवेळ तडजोड करतो, पण स्वतःचा स्वाभिमान सांभाळून. कारण नाते टिकवण्याची जबाबदारी कुणा एकाची असू शकत नाही. आता मी येणारा प्रत्येक क्षण सर्वार्थाने जगण्याचा प्रयत्न करतो. मला जे करावंसं वाटते ते मी करतो. फक्त एवढंच की माझ्या स्वच्छंदी जगण्याचा इतरांना त्रास होणार नाही याची मी काळजी घेतो. मला माहीत आहे की जे मी आजवर जगलोय त्यापेक्षा आता माझ्याकडे वेळ फार कमी आहे. त्यामुळे आज मी ना भूतकाळात जाऊन पश्चात्ताप करत बसत, ना भविष्यात जाऊन चिंता करत बसत. आता निखळ आणि निखळ जीवनाचा आनंद घ्यायचा आणि जेवढा इतरांना देता येईल तितका द्यायचा. आता माझं उर्वरित आयुष्य पैसे मिळवण्यासाठी नसून परोपकारासाठी असल्याची भावना मनात निर्माण झालेली आहे. खरंच वर दिलेल्या मित्राच्या उत्तरातून आपण काही समजून घेतलं तर आपल्यातील प्रत्येकाला किती छान जीवन जगता येईल ना? आता कळले की जीवन सुंदर आहे, पण ते सरळ मार्गाने जगणाऱ्या व्यक्तीचे आहे. आपण आपल्या लोकांसाठी कितीही संपत्ती जमवली तरी एक वेळ अशी येते की तीच घरची लोक आपल्याला कंटाळून जातात. कडू आहे पण सत्य आहे. कारण आपली मुले आपल्या पोटी जन्माला आलेली आहे, पण आपल्यासाठी जन्माला आलेली नाहीत. आपण त्यांना लावलेल्या मजबूत पंखांनी स्वतःचे नवीन घरटे बांधायला व आकाशात उडायला आलेली आहेत हे लक्षात ठेवावे. व अपेक्षारहित जीवन जगावे म्हणजे त्रास कमी होईल. खूप खूप शुभेच्छा सत्तरीच्या वाटेवर असणाऱ्या मित्रांना. स्वतःची काळजी घ्या व आपल्या अर्धांगिनीची काळजी करा. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी.